यापुढे ST कर्मचाऱ्यांचा पगार दर महिन्याच्या 7 तारखेला होईल, याची जबाबदारी ST महामंडळाचे अध्यक्ष म्हणून माझी असेल, असं आश्वासन परिवहन मंत्री ST महामंडळाचे अध्यक्ष pratap sarnaik यांनी सर्व कर्मचाऱ्यांना दिले. ते ST मुख्यालयात महामंडळाच्या अध्यक्षपदाचा कारभार स्वीकारताना बोलत होते. यावेळी ST महामंडळाच्या संचालक मंडळाचे सदस्य आणि सर्व खाते प्रमुख उपस्थित होते. यावेळी pratap sarnaik म्हणाले, आर्थिक अडचणीमुळे STत काम करणाऱ्या 83,000 कर्मचाऱ्यांना मार्च महिन्याचं वेतन केवळ 56% देता आलं, हे अत्यंत दुर्दैवी आहे. यापुढे महिनाभर कष्ट करणाऱ्या ST कर्मचाऱ्यांचा पगार दरमहा 7 तारखेला त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येईल. त्यासाठी राजशिष्टाचार सोडून महामंडळाचे अध्यक्ष म्हणून मी स्वतः अर्थ खात्याच्या अधिकाऱ्यांना भेटून विनंती करेन, परंतु आर्थिक अडचणीमुळे कर्मचाऱ्यांचं वेतन कधीही रखडणार नाही याची जबाबदारी मी घेईन, अशी ग्वाही मंत्री सरनाईक यांनी ST कर्मचाऱ्यांना दिली आहे. ST महामंडळाच्या अध्यक्षपदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर राज्यातल्या 13 कोटी जनतेला सुरक्षित आणि किफायतशीर परिवहन सेवा देणारी ST ही महाराष्ट्राची लोकवाहिनी आहे, असं ते म्हणाले. भविष्यात ST आर्थिकदृष्ट्या सक्षम करून प्रवासी जनतेला दर्जेदार दळणवळण सेवा देण्यासाठी मी प्रयत्नशील राहीन. यासाठी STच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं सकारात्मक सहकार्य अपेक्षित आहे. त्यांच्या सहकार्याबरोबर शासन म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन लाभणार आहे. यापुढे STला आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याबरोबरच परिवहन सेवा प्रवासीभिमुख आणि दर्जेदार करण्यासाठी काही चांगले निर्णय देखील आम्ही घेणार आहोत. त्यामध्ये सर्व बसस्थानकांवरील प्रसाधनगृह ही अत्याधुनिक पद्धतीची, स्वच्छ आणि निर्जंतुक असतील. प्रवाशांच्या सुरक्षेसाठी, विशेषतः महिला प्रवाशांच्या सुरक्षेसाठी प्रत्येक बस स्थानकावर नवीन येणाऱ्या बसेसमध्ये CCTV कॅमेरे, पॅनिक बटन, सुरक्षा रक्षकांची संख्या वाढवणं यावर भर देणार आहोत, असं ते म्हणाले. पुढे ते म्हणाले की बसस्थानकाचं आधुनिकीकरण करण्यासाठी खाजगी विकासकांच्या माध्यमातून बांधा, वापरा आणि हस्तांतरित करा या तत्वावर राज्यातल्या STच्या बहुतांश जागा विकसित करण्यात येणार आहे. त्यापैकी पहिल्या टप्प्यातील 66 जागांची निविदा प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे. यामध्ये संबंधित विकासकाने STच्या जिल्हा स्तरावरील जागेसह तालुका स्तरावरील जागा व ग्रामीण भागातील जागा अशा 3 जागा विकसित करायच्या आहेत. त्यामुळे STच्या अविकसित जागा देखील चांगल्या विकासकाकडून विकसित केल्या जातील. पुढे ते असं म्हणाले की सध्या ST महामंडळाच्या ताफ्यात असलेल्या सर्व जुन्या बसेस स्क्रॅप करण्यात येत असून त्या ठिकाणी नवीन बसेस उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. यंदा 2640 लालपरी बसेस STच्या ताफ्यात दाखल होणार आहेत. त्यापैकी 113 आगारात 800 पैकी जास्त नवीन बसेस प्रवासी सेवेत रुजू झाल्यात. सध्या 3000 नवीन बसेसची निविदा प्रक्रिया सुरू असून भविष्यात ग्रामीण दुर्गम भागात उपयुक्त ठरेल अशा मिडी बसेस घेण्यात येणार आहेत. शहरी भागातल्या उन्नत स्तरातील प्रवाशांसाठी 200 अत्याधुनिक वातानुकूलित शयनयान बसेस लांब पल्ल्याच्या प्रवासासाठी घेतल्या जातील. त्यामुळे भविष्यात शहरापासून गावखेड्यापर्यंत, महानगरापासून आदिवासी पाड्यापर्यंत STची परिवहन सेवा देण्याचा प्रयत्न केला जाईल, असंही मंत्री सरनाईक यांनी सांगितलंय. अर्थातच त्यांनी दिलेल्या माहितीत ST कर्मचाऱ्यांना त्यांचा पगार आता वेळेत मिळेल ही बातमी जास्त दिलासादायक आहे. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.